तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव येथील कुणबी समाज पंचाच्या जागेवर अतिक्रमण केल्याच्या घटनेने तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. सदर जागेवर अतिक्रमण तात्काळ हटवण्यासाठी विनोद सुखदेव इंगळे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ व कुणबी समाज बांधवांनी जळगाव जामोद तहसीलदारांना एकोणतीस जानेवारी रोजी लेखी निवेदन सादर केले आहे. मौजा सुनगाव, नझूल, शीट नंबर पाच, प्लॅट नंबर सातशे एकोणतीस, क्षेत्रफळ दोन हजार पाचशे बा बासष्ट पॉईंट वीस चौरस मीटर ही जागा आखीव पत्रिकेप्रमाणे व चौकशी पंजीनुसार व सिटी सर्वे नकाशानुसार कुणबी समाज पंचाची जागा आहे. या कुणबी समाज पंचाचे व्यवस्थापक म्हणून मयत लक्ष्मण माधव इंगळे हे नाव आखीव पत्रिकेमध्ये व चौकशी पंजीमध्ये कायम आहे. असे असताना लक्ष्मण माधव इंगळे मयत झाल्याचा गैरफायदा घेऊन सदर जागेचे जुने तारेचे कुंपण तोडून सुनगाव येथील काही नागरिकांनी अतिक्रमण केल्याची माहिती या निवेदनातून प्रशासनाकडे देण्यात आली आहे. त्यामुळे सदर जागेवरील अतिक्रमण तात्काळ काढण्याची मागणी करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.